नमस्कार मित्रांनो, जी मराठी वाहिनीवरती लक्ष्मी निवास ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेमध्ये जान्हवी हे पात्र अभिनेत्री Divya pugaonkar साकारत आहे. नुकताच दिव्या ही खऱ्या आयुष्यामध्ये लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. नुकताच दिव्याचे केळवणाचे कार्यक्रम हे मुंबईमधील माझघर येथे पार पडले आहे. दिव्याच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव अक्षय घरत असे आहे. यावेळी केळवणाच्या कार्यक्रमाला लक्ष्मी निवास मालिकेतील हर्षदा खानविलकर, अक्षया देवधर आणि बाकी सहकलाकार हे कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. त्याचबरोबर अक्षया देवधरचा नवरा हार्दिक जोशी सुद्धा उपस्थित होता. यावेळी कलाकारांनी कार्यक्रमामध्ये धमाल मस्ती करत दिव्याला व तिच्या नवऱ्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. त्याचबरोबर लक्ष्मी निवास या मालिकेतील कलाकारांनी दिव्याला आणि अक्षयला गिफ्ट देखील दिले आहेत. दिव्याने केळवणाचे कार्यक्रमाचे फोटो सोशल मीडियावरती देखील पोस्ट केले आहेत. दिव्याची ती पोस्ट पाहून प्रेक्षकांनी तिला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तर आपल्या चॅनलच्या तर्फे सुद्धा अभिनेत्री दिव्या आणि अक्षयला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.